आता मी खूप सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे. सो आता मी रेडी होते आणि मी तुम्हाला सुद्धा दाखवते की मी कशी तयार होते.
Hello everyone and welcome to our new video on stargirl vlogs. तर आजचा व्लॉग आहे आपला एक एंगेजमेंट व्लॉग. तर मी आलेली आहे आता इगतपुरीला आणि आज एंगेजमेंट आहे, हळदी आहे आणि संगीत आहे. तर ह्याचा एक वेगवेगळा व्लॉग असेल की एकाच व्लॉगमध्ये सगळं असेल हे अजून तरी माझं ठरलेलं नाही आहे. तर तुम्ही पुढे बघा की कोणत्या व्लॉगमध्ये काय आहे आणि हे सगळे व्लॉग लवकरच जर ह्याच्या पुढचे असतील ते सुद्धा लवकरच मी अपलोड करेल, तुम्ही बघू शकता.
आता मी खूप सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे.
आणि ती खूप छान रंगलेली आहे आणि मेहंदीचा कार्यक्रम सुद्धा होता त्यांच्या घरी आणि आता एंगेजमेंट आहे. तर पुढे व्लॉग बघा. सो फायनली आता मी माझा आउटफिट वेअर केलेला आहे आणि माझा फुल आउटफिट मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल. सो आता आपण थोडासा मेकअप करूया. तर मी माझं मेकअपचं सगळं सामान इकडे काढून ठेवलेलं आहे. त्यासोबतच आपण जे घालणार आहोत त्याच्यावरती ज्वेलरी ते सुद्धा आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते. तर इकडे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन सगळं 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 प्रॉपरली आहे. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने स्टेप बाय स्टेप सगळं दाखवेल. आणि ही ज्वेलरी म्हणजे इयरिंग्स, नेकलेस आणि वॉच वगैरे आपण वेअर करणार आहोत. सो आता मी रेडी होते आणि मी तुम्हाला सुद्धा दाखवते की मी कशी तयार होते अशा ओकेशन्सला.
तर सर्वात पहिले मेकअपच्या आधी मी छान असं मॉइश्चरायझर अप्लाय करून घेते आपल्या पूर्ण फेसवरती आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन लावते, जे की मी कधीच विसरत नाही आणि तुम्ही सुद्धा विसरले नाहीच पाहिजेत. मुलगा मुलगी असं काही नसतं, पण प्रत्येकाने सनस्क्रीन हे लावलं पाहिजे, कारण आता सध्या सन एक्सपोजर खूप जास्त असतो आणि तो आपल्या स्किनसाठी चांगला नाही आहे, आपली स्किन डॅमेज होऊ शकते. सो त्यासाठी आणि मग छान ते सुद्धा मी ब्लेंड करून घेतलेलं आहे. आणि मग लिप्ससाठी मी लिप बाम लावलं आणि मग त्याच्यानंतर आपले पोर्स चांगले मिनिमाइज करण्यासाठी प्रायमर लावलं, ज्याने मेकअपचं आपलं डायरेक्ट कॉन्टॅक्ट आपल्या स्किनशी येत नाही. मग नंतर कन्सिलर मी छान असं ब्लेंड करून घेतलं, कारण मी फाउंडेशन कधीच अप्लाय करत नाही. आणि मग त्याच्यानंतर ते प्रॉपरली ब्युटी ब्लेंडरने सुद्धा एकदा ब्लेंड करून घेतला आणि माझा क्यूट असा फेवरेट माझा ब्लश जो चांगला ब्लेंडसुद्धा होतो आणि दिसायला पण एकदम क्यूट आहे, आणि मग तो लावून घेतला. आणि ही मी नवीन घेतलेली आयशॅडो पॅलेट आहे, त्यात कलर्स खूप अमेझिंग होते आणि खूप छान असे सटल न्यूड कलर आहेत जे मला खूप जास्त आवडतात रेग्युलर असे कोणत्या इव्हेंटसाठी वगैरे. मग त्याच्यानंतर मग प्रॉपरली मी आय मेकअप करून घेतला आणि सेटिंग पावडरने आपलं पूर्ण मेकअप आहे तो सेट करून घेतला आणि माझं फेवरेट लायनर अप्लाय केलं आणि त्याच्यानंतर पटापट घाई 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 करून मी निघाली मग एंगेजमेंटसाठी. आणि माझा लुक कसा आहे कमेंट करून नक्की सांगा.
वेदाः पुत्रवती दक्षिणत इन्द्रस्याधिपति प्रजा वेदाः.
आम्ही इकडे फोटो काढत बसलो आणि एंगेजमेंट कधी झाली हेच आम्हाला समजलं नाही. माझं नेहमी असंच होतं. आता हा आम्ही स्पेशली एंगेजमेंटसाठी व्लॉग काढत होती आणि याच्यामध्ये आता एंगेजमेंटच नसेल आणि आम्ही मिस केलेली आहे ही एंगेजमेंट. तर आता हळदी वगैरे तरी मिस नाही होणार आहे, कारण आम्ही खूप जास्त एन्जॉय करणार आहोत सगळेजण. मी खूप छान छान फोटो काढलेले आहेत आणि ते सुद्धा मी अपलोड करणार आहे. आणि ही आहे आमची नवरी आणि आमची वहिनी. Thank you.
सर्व महिलांना प्लीज आवर्त घ्या आणि फटाफट होऊन जाऊ द्या. ग्रुप बनवायचे. तुम्ही थोडे मागे आणि तुम्ही थोडे इकडे मागे, थोडे मागे मागे व्हायचं, थोडं डिस्टन्स, एक हाताचं अंतर कमीत कमी हवं. मागे मागे मागे. मध्ये त्या वस्तूचं नाव आहे ज्या इथे ठेवलेलं आहे, तर तुम्हाला ती वस्तू पटकन उचलायची. गर्ल्स वर्सेस बॉईज, ठीक आहे. या टीम मध्ये A team A team B, जो उचलेल ती टीम विनर असेल. हा, कळलंय सगळ्यांना? चालू करू?
सर्वच कर.
एक मिनिट, हात काय ठेवले पुढे? मागे घ्या, मागे घ्या. एवढा नाही ठेवलेत कोणी. हात मागे घ्या, हात मागे. हे बघ काय, मागे घ्या हात. चिटिंग आहे, चिटिंग आहे.
चैन
ए, नाचा नाचा. हे झालं.
Amazing!
अरे तिला मागे टाकलं रे.
ओके, करू चालू. हात मागे घ्यायचा.
मागे.
करू चालू.
मी तर एक पण डान्स नाही केला. खेळता खेळता.
संगीत आणि रिंग सेरेमनी.